अरे बाय सिरासकरांच्या मादळातला पहिला सिरी सुटला ज्या पहिल्या मध्ये धुळा धुळे लागला दहा गाड्या पळताय दहा गाड्या बरोबर आणि घाटावला आले उतरा खाली मच्छा उतरा उतरा सगळे खाली उतरा खाली घ्या सगळे चला हो खाली चला चला सगळा खाली चला आता आम्हालाच खाली घेतलं होतं हे हो तुम्ही येताय का आम्ही खाली येऊ बाहेर नाही या मैदानाच्या बाहेर नाही या से दोन लावून घ्या बापू सागर दादा हा सर्गनी जरा ही ही खाली घ्या ह्याच्यामुळे सगळे काय होतंय खाली सगळं स्टेज जायला लागलं माणसाला तोंडाने सांगितला ऐक ना, ना माणस सेमीफायनल एक चा निखाल निकाल आणि निखाल सेमीफायनल एक चा निघाला पहिला गोडला चा करी तास क्रमांक श्री शांता बाळासान धोळ बाबडसा मयुरश झिमड गंगोती या गाडीच्या एक नंबरला विजय गोडगाडी मार्गाचा त्यावरती बसला रिलस्टार चुडाईवरचा हार दे